नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं स्टडी टाइम या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. चला तर मग आज आपण इयत्ता 9वी कुमारभारती धडा तिसरा कीर्ती कठीयाचा दृष्टांत याचा स्वाध्याय पाहणार आहोत. चला तर मग सुरुवात करूया. प्रश्न पहिला आहे, कोणास उद्देशून म्हटले आहे ते लिहा. त्यामधील पहिलं आहे वानरेया, याचं उत्तर आहे नागदेवाचार्य. दुसरं आहे सर्वज्ञ, हे आहे याचं उत्तर श्री चक्रधर स्वामी. आणि तिसरं आहे गोसावी, याचं उत्तर आहे श्री चक्रधर स्वामी. आता प्रश्न दुसरा पाहूया. आकृती पूर्ण करा. आपल्याला इथे आकृती दिलेली आहे आणि ती पूर्ण करायची आहे. इथे आपल्याला मध्ये दिलेला आहे कठियाची जाणवलेली स्वभाव वैशिष्ट्ये. यामध्ये इकडं आपल्याला लिहायचं आहे निष्ठापूर्वक काम करण्याची वृत्ती आणि दुसरं लिहायचं आहे लोकांनी स्तुती केल्यावर फुशारून जाण्याची सवय. अशा प्रकारे हा तक्ता पूर्ण करायचा आहे. आता पाहूया प्रश्न तिसरा. प्रस्तुत दृष्टांतातील उपदेश तुमच्या शब्दात सांगा. आपण आता याचा उपदेश आपल्या शब्दात पाहूया. उत्तर पाहूया. आपले मन सर्व विकारांपासून दूर ठेवले पाहिजे. आपण एखादा चांगला गुण आत्मसात केला किंवा एखादी चांगली कृती केली तर त्याचा अहंकार करू नये. हा अहंकार म्हणजे विकार होय. सर्व विकारांपासून दूर राहून मन शुद्ध राखले तर तो खरा वैरागी होय. आता प्रश्न चौथा पाहूया. पुढील शब्दांना प्रमाण भाषेतील शब्द सांगा. यामधील कठिया यासाठी शब्द आहे पुजारी, सी म्हणजे थंडी, काई सिया यासाठी शब्द आहे कसली आणि चौथा शब्द आहे कव्हनी, यासाठी आपला प्रमाण भाषेतील शब्द आहे कोणी. हे होतं याचं उत्तर. आता पाहूया प्रश्न पाचवा. त्याआधी मित्रांनो, चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि एक लाईक नक्की करा. प्रश्न पाचवा पाहूया. आपल्यातील गुण हाच अवगुण होऊ शकतो, हा विचार प्रस्तुत पाठाच्या आधारे स्पष्ट करा. याचं उत्तर पाहूया. नागदेवाचार्य हे महानुभाव पंथातील एक ज्येष्ठ शिष्य होते. त्यांची पंथाच्या विचारांवर निष्ठा होती. ते अगदी निष्ठेने पंथाच्या विचारांनुसार आचरण करीत असत. त्यामुळेच असे आचरण करताना ते कष्टाची पर्वा करीत नसत. एके दिवशी सकाळी ते पंथासाठी मातीकाम करीत होते. कडाक्याची थंडी होती. सर्व शिष्यांना थंडीत काम करणे अवघड बनले होते, पण कष्टाची पर्वा न करता नागदेवाचार्य काम करीत राहिले. हा त्यांचा खूप चांगला गुण होता. मात्र आपण वैरागी आहोत, आपण हे कष्ट सहन करू शकतो असा अहंकार त्यांच्या मनात निर्माण झाला. म्हणजेच नागदेवाचार्यांचा चांगला गुण त्यांना अवगुण ठरला. आता पाहूया प्रश्न सहावा. त्याआधी विद्यार्थी मित्रांनो, एक लाईक करायला विसरू नका. सहावा प्रश्न आहे, पाठातील दृष्टांत वेगळ्या उदाहरणाद्वारे स्पष्ट करा. याचं उत्तर पाहूया. आमच्या परिसरातील शाळेचा SSC परीक्षेचा निकाल लागला. यशस्वी विद्यार्थ्यांचा आणि शिक्षकांचा सत्कार करण्यात आला. सर्व विद्यार्थ्यांना व पालकांना शिक्षकांबद्दल कृतज्ञता वाटत होती. त्यातही श्री रामराव या शिक्षकांबद्दल खूप आदर वाटत होता. ते भाषणाला उभे राहिले तेव्हा टाळ्यांचा कडकडाट झाला. आपण विद्यार्थ्यांसाठी किती कष्ट घेतले त्याचे वर्णन रामरावांनी केले. ते सर्व खरेच होते, पण बोलता बोलता ते स्वतःची स्तुती करू लागले तेव्हा लोक नाराज होऊ लागले. शेवटी मी नसतो तर विद्यार्थ्यांना एवढे यश मिळालेच नसते असेही ते म्हणाले. यावरून त्यांना गर्व झाल्याचे दिसत होते. म्हणजे केवळ चांगला गुण असून उपयोगाचे नाही, गर्वामुळे चांगला गुणही वाया जातो. हे होतं आपल्या या प्रश्नाचं उत्तर. आता पाहूया पुढचं भाषाभ्यास. व्यतिरेक अलंकार. खालील उदाहरण वाचा व समजून घ्या. उदाहरण आहे, अमृताहुनी गोड नाम तुझे देवा. वरील उदाहरणातील उपमेय काय आहे? देवाचे नाव आणि उपमान आहे अमृत. हे होतं आपलं उत्तर. व्यतिरेक अलंकाराचे वैशिष्ट्य, उपमेय हे उपमानापेक्षा श्रेष्ठ असते. आता आपण पुढचा तक्ता पाहूया. खालील उदाहरण अभ्यासा व तक्ता पूर्ण करा. तू माऊलीहून मयाळ, चंद्राहुनी शीतल, पानियाहुनी पातळ, कल्लोळ प्रेमाचा. यामध्ये उपमेय आहे तू आणि आपल्याला उपमान आणि समान गुण याचा अशा प्रकारे हा तक्ता पूर्ण करायचा आहे. चला तर मित्रांनो, आपला स्वाध्याय येथेच संपलेला आहे. परत भेटू नवीन स्वाध्यायात. तोपर्यंत स्टडी टाइम या आपल्या यूट्यूब चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.